पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी नंबर दोनशे एक ते दोनशे वीस. म्हणून स्वधर्मुहा सांडशील, तरी पापावर पडा होशील, आणि आपेश ते नवचेल कल्पांतवरी. जाणते नी तवची जियावे, जव अपकीर्ती अंगान पवे, आणि सांगा पा केवी निघावे येथोनिया. तो निर्मत्सर सदयता, येथोनी निगसी कीर माघवता, परिते गती समस्ता न म्हणेल या. हे चहूकडूनी वेढीतील, बाणवरी घेतील, तेत पार्थाना सुटिजेल कृपाळूपणे. ऐसिनिही प्राण संकटे, जरी विपाये पा निघटे घंटे, तेने जियालेही ओखटे मरणाहुनी. तो आणिकही एकन विचारिसी, एथ संभ्रमे झुंजो आलासी, आणि सकनवपणे निघालासी मागुता जरी, तरी तुझे ते अर्जुना या वैरिया दुर्जना, का प्रत्यया येईल मना सांगे मज. हे म्हणती गेला रे गेला अर्जुन आमा बिहाला, हा सांगे बोलू उरला निका काही. लोम सायासे करुणी बहुते, का वेचिती आपुले जीविते, परिवाढविती कीर्तिते धनुर्धरा. ते तुझ ना सायासे अनकळीत जोडिली असे, हे अद्वितीय जैसे गगन आहे, तैसी कीर्ती निस्सीम तुझ्या ठाई निरुपम, तुझे गुण उत्तम तिन्ही लोकी. दिगंतीचे भूपती भाट होऊनी विखानिती, जे ऐकिली याद चकती कृतंताधिक. ऐसी महिमा घनवट गंगा जैसी चोखट, जया देखी जगी सुभट वाट झाली. ते पौरुष तुझे अद्भुत ऐकोनी आहे समस्त, जाहले अथी विरक्त जीवितेसी. जैसा सिंहाची हाका युगांतो होय मदमुखा, तैसा कौरवा शेखा धाकू तुझा.
जैसे पर्वत वज्राते नातरी सर्प गारुडाते, तैसे अर्जुना हे तुते मानिती सदा. ते अगाधपण जाईल मग हिनाओ अंगा येईल, तरी मागुता निघसील न झुंज तुची. आणि हे पळता पळोन देती, धरुनी अवकळा करीती, न गणित कुटी बोलती ऐकिता तुझ. मग ते वेळी ही फुटावे, आता लाठेपणे कान झुंजावे, हे जितले तरी भोगावे महितळ. ना तरी रणी येथ झुंजता वेचले जीवित, तरी स्वर्ग सुख न कळित पावसील. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. म्हणून तू स्वधर्माचा त्याग करशील तर पापाला पात्र होशील आणि अपकीर्तीचा डाग तुला कल्पांतापर्यंत सोडणार नाही. शहाण्याने अपकीर्ती झाली नाही तोवर जगावे. एकदा ती पसरल्यावर त्यातून कशी सुटका होईल सांग. तू मत्सर टाकून दयाळू होऊन रणातून परत फिरशील खरा, पण तुझी ती स्थिती या सर्वांना पटणार नाही आणि म्हणून तुला चारी बाजूंनी घेरतील, तुझ्यावर बाणांचा वर्षाव करतील. या प्रसंगी अर्जुना, कृपाळूपणामुळे तुझी सुटका होणार नाही. जरी कदाचित या प्राणसंकटातून तुझी सुटका कशीबशी झालीच तरी ते जगणे मरणापेक्षाही वाईटच. आणि आणखीन अर्जुना, एका गोष्टीचा तू विचार करत नाहीस. मोठ्या उत्साहाने तू युद्धाला आलास आणि आता दया उत्पन्न झाली म्हणून परत फिरलास. तर अर्जुना, तुझे हे करणे या दुष्ट वैऱ्यांच्या मनाला खरे वाटेल का? सांग बरं मला. ते म्हणतील, हा पळाला, अर्जुन आम्हाला घाबरला. असा जर ठपका आला तर ते चांगले आहे का? लोक अनेक कष्ट करतात किंवा आपले प्राणही खर्ची घालतात, पण अर्जुना आपली कीर्ती वाढवतात. ती तुला अनायासे संपूर्ण लाभली आहे. जे आकाश हे ज्याप्रमाणे अद्वितीयच आहे त्याप्रमाणे अनंत व उपमारहित अशी तुझी कीर्ती आहे. तीन लोकात तुझे गुण प्रसिद्ध आहेत. देशादेशीचे राजे भटासम कीर्ती तुझी गातात. ती ऐकून यमदिकांना सुद्धा तुझी भीती वाटते. अशी तुझी थोरवी थोर असून गंगेप्रमाणे निर्मळ आहे. ती पाहून जगातील मी मी म्हणणारे वीर चकित होतात.
तो तुझा पराक्रम ऐकून या सगळ्यांनी आपल्या जीविताची आशा सोडली आहे. त्याप्रमाणे सिंहाच्या गर्जनेने मन्मत्त हत्तीला कल्पांत वाटतो, त्याप्रमाणे कौरवांना तुझा धाक बसला आहे. ज्याप्रमाणे पर्वत वज्राला किंवा सर्प गरुडाला घाबरतात, त्याप्रमाणे अर्जुना तुला हे नेहमी घाबरतात. जर तू न लढताच परत फिरशील तर तुझा मोठेपणा नाहीसा होईल आणि मग तुला हीनपणा येईल. तू जरी पळून जाऊ लागलास तरी हे कौरव तुला जाऊ देणार नाहीत, तुला पकडतील, तुझी फजिती करतील आणि तू ऐकत असताना तुझी अमर्याद निंदा करतील आणि मग त्यावेळी निंदा ऐकून तुझे हृदय विदीर्ण होईल. त्यापेक्षा आज शौर्याने लढून त्यांना जिंकलेस तर पृथ्वीच्या राज्याचा उपभोग घेशील, अथवा या समरांगणात युद्ध करताना प्राण खर्ची पडले तर स्वर्गातील सुख तुला त्रासावून प्राप्त होईल. रामकृष्ण हरी. आमचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.